नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आठवा वेतन आयोग व जुनी पेन्शन योजना याबाबत एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आज अर्थसंकल्पात इन्कम टॅक्सबाबत काय महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे ते माहिती या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
बघा काय बातमी, आठवा वेतन आयोग जुन्या पेन्शन योजनेचा सरकारपुढे प्रस्ताव नाही. वेतन आयोगासंदर्भात दोन निवेदने आली पण सरकारला घाई नाही. आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याचं राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने स्पष्ट केले आहे. तसेच जुनी पेन्शन योजना देखील लागू केली जाणार नाही असेही सरकारनं म्हटलं आहे. आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी दोन निवेदनं प्राप्त झाले झालेल्या सरकारने म्हटले आहे. मात्र सध्या हे शक्य नसल्याचं लोकसभेत आनंद भानुरिया यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले आहे. तर दहा दर दहा वर्षांनी केंद्रीय वेतन आयोग स्थापन केला जातो. सहाव्या वेतन संरचना भत्ते आणि केंद्र सरकारी सध्याच्या वेतन संरचना भत्ते आणि केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या फायदे तपासले जातात आणि महागाईसारख्या भट घटकावर आधारित आवश्यक बदल सुनावले जातात. अनेक राजकीय पक्ष आणि काही राज्यांच्या मागणीनुसार जुन्या पेन्शन योजनेचा परत आणण्याचा विचार नाही असे त्यांनी स्पष्ट केलं आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी या संदर्भात प्रश्न विचारला होता. त्यावर सरकारने सांगितलं की अटल पेन्शन योजनेसारख्या अनेक योजना आहेत ज्या नऊ मे दोन एक नऊ मे दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आल्या होत्या, ज्याचा उद्देश सर्व भारतीयांसाठी सार्वत्रिक सामाजिक सुरक्षा व्यवस्था निर्माण करणं आहे. तर बघा, सातव्या वेतन आयोगाची स्थापना ही माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी केली होती. त्याच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झालेल्या होत्या. हे मागील सातव्या वेतन आयोगाचं आहे. त्यानंतर आता आठव्या वेतन आयोग याची कधी कधी आठवा वेतन आयोग कधी आहे अपेक्षित आहे. बघा, नेहमीच्या दहा वर्षाच्या अंतरानुसार आठवा केंद्रीय वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होण्याचे प्रस्ताव आहे आणि प्रक्रिया सुरू व्हायला हवी, पण त्यासाठी सरकारला काही नाही. आठवा केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी दोन निवेदन प्राप्त झाली. सध्या असा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की आता आठवा वेतन आयोग हा लागू होणार नाही आहे आणि जुनी पेन्शन योजनेचा कुठलाही प्रस्ताव सरकारपुढे नाही आहे, जुनी पेन्शन योजनासुद्धा लागू होणार नाही. बघा, या दोन महत्त्वाच्या बातम्या आपल्याला समजल्या असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.